लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 21 नोव्हेंबरच्या भागामध्ये मालिका एका अघटित वळणावरती आलेली आहे. कलाला हॉस्पिटलमध्ये तर आणण्यात आले, पण ज्या मुलीने आणले त्या मुलीचं हार्ट वीक आहे आणि इकडे कलाची कंडिशन क्रिटिकल होत चालली आणि मालिका आता एका वेगळाच टर्न घेताना आपल्याला दिसते. नक्की काय घडले पाहूया. आजच्या भागामध्ये आता कलाला ICUमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि सगळे चांदेकर तिकडे आलेत आणि त्यावेळेला डॉक्टर सांगतात, हे बघा, त्या शुद्धीवरती आल्यात म्हणजे त्या बऱ्या झाल्यात असं नाही आहे. तुम्हाला कळतंय का? म्हणजे तुम्ही आत्ता त्यांच्याशी बोलायला जाऊ शकत नाही आहात, त्यांना उगाचच डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करू नका. अजूनही त्यांची तब्येत क्रिटिकल आहे, त्या आउट ऑफ डेंजर नाही आहेत आणि म्हणूनच मी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती करेन की उगाचच त्यांना त्रास द्यायला जाऊ नका. आता डॉक्टर हे काय बोलतायत अद्वैतला काहीच कळत नाही आहे. सारखं डॉक्टर तब्येत क्रिटिकल आहे, क्रिटिकल आहे असं बोलून का बरं हे सगळं करतायत? अद्वैतला खूपच टेन्शन आलेलं आहे आणि अद्वैत म्हणतो, 2 मिनिट मला फक्त एकदा जाऊन बोलू दे. असं म्हटल्यावरती मग आता डॉक्टर सांगतात, अजिबात नाही, काहीच गरज नाही आहे तिकडे जाऊन तुम्ही त्यांना डिस्टर्ब करणार. प्लीज मी तुम्हाला विनंती करतो, कुणीही आत जाऊ नका, सगळ्यांनी इथे थांबा, त्यांना त्रास होईल. इकडे रोहिणी आणि राहुल यांना मात्र खूपच आनंद होत असतो. एकतर कलाचा ॲक्सिडेंट आणि त्याच्यातच सगळे चांदेकर आता अस्वस्थ. डॉक्टर सांगतात, हे बघा, मी अजूनही तुम्हाला कोणतीही होप्स देऊ शकत नाही आहे, त्यांची तब्येत क्रिटिकलच आहे. असं म्हणत डॉक्टर पुन्हा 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 तेच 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 बोलत असल्यामुळे अद्वैतला आता खूपच वाईट वाटतं आणि त्यानंतर मग आता अद्वैत आणि सगळेच चांदेकर बाहेर येतात. अद्वैतला खरं तर 2 मिनटं कलाशी बोलायचं असतं, पण डॉक्टर मात्र काही भेटू देत नाही आहेत, डॉक्टर काही बोलू देत नाही आहेत. इकडे कला आता विचार करते की डॉक्टर तर मला बरं करण्याचा प्रयत्न करतायत, पण मला माझी कंडिशन बघता असं वाटतंय की मी या सगळ्यातून बरी होणार नाही आहे, मी जिवंत राहणार नाही आहे असं मला वाटतंय. काय करू? जे माहिती मला आहे ती माहिती मला चांदेकरपर्यंत पोहोचवायला पाहिजे. आता या अवस्थेमध्ये सुद्धा कलाला चांदेकरांचं भलं कसं होईल याचा विचार येत असतो आणि इकडे अद्वैत मात्र खूपच अस्वस्थ आहे. इकडे आता अद्वैत सांगतोय आबांना, आबा डॉक्टर का असं म्हणतायत की तब्येत क्रिटिकल आहे, जास्तच क्रिटिकल आहे, क्रिटिकल आहे, मला सांगा ना असं का ते म्हणतायत? यावरती आबा म्हणतात, नाही बाळा नको काळजी करूस, मला काय वाटतं माहिती आहे का, हा सगळ्या आपला शापाचा परिणाम आहे. आपल्या चांदेकर घराण्याला जो माझ्यामुळे शाप मिळाला ना त्याच्यामुळे हे सगळं झालंय. यावरती सरोज म्हणते, आबा तुम्ही स्वतःला दोष देऊ नका, अद्वैत तू काळजी करू नकोस, कलाला काही होणार नाहीये, सगळं काही व्यवस्थित होईल. इकडे संगीताची अवस्था खूपच क्रिटिकल झालेली आहे. संगीताला तर आपली पोरगी ही अशा अवस्थेत बघून तिला आता काहीच सुधरत नाहीये, ती काही बोलत नाहीये, काही नाहीये आणि ती फक्त अस्वस्थपणे पडून राहिलेली आहे.
बरं, हे सगळं चालू असताना आता इकडे कलाच्या डोक्यात फक्त एकच विचार आहे की मला चांदेकरला सगळं खरं सांगायचं आहे. जे काही रोहिणी मॅडमचं सत्य आहे ते सत्य सांगितल्याशिवाय मी गप्प बसणार नाही आहे. आणि कला सांगतोय, का देव असं का करतोय? आत्ता कुठे माझ्या आयुष्यामध्ये चार आनंदाचे क्षण यायला सुरुवात झाली होती आणि देवाने आता हे सगळं करून काय त्याला मिळालंय, असं म्हणत आता इकडे तो स्वतः स्वतः आता विचार करतो आहे. तोपर्यंत डॉक्टर इकडे कलावरती उपचार करतायत आणि त्याच वेळेला ते आता त्या सुकन्या नावाच्या मुलीकडे आलेले आहेत, जिने कलाचा जीव वाचवलाय. आणि ते सांगतायत, हे बघा, तुम्ही ना असं अंगावरती काढू नका, तुमची तब्येत जास्त जरा क्रिटिकल आहे, तुमच्यासोबत कोण आहे? त्यावरती ती सांगते, नाही डॉक्टर, माझ्यासोबत माझं असं कुणीच नाही आहे. त्यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा, तुम्ही हे असं अंगावरती काढताय ना ते काढत जाऊ नका. मला काय वाटतं, तुम्ही एक काम करा बरं, तुमच्यासोबत जो कोणी आहे त्यांना बोलवून घ्या आणि त्यांना आता तुमची ट्रीटमेंट सुरू करायला सांगा. यावरती ती म्हणते, डॉक्टर तुमचं म्हणणं मला पटतंय, पण माझ्यासोबत असं कुणीच नाही आहे. यावर डॉक्टर म्हणतात, तुमचं हार्ट ट्रान्सप्लांट केल्याशिवाय उपयोग नाही आहे, नाहीतर तुमच्याकडे फार कमी वेळ आहे. त्यावरती ती मुलगी विचार करते, मला कोण हार्ट देणार, माझ्यासाठी पाहणार कोण, एवढा सगळा खर्च कोण करणार, असं मनातल्या मनात विचार करत ती म्हणते की नाही, मला नाही वाटत की मी या सगळ्यातून बाहेर येईन. आता हिने स्वतःच्या जीवावरती खेळत कलाचा जीव वाचवलाय हे डॉक्टरांनी सगळ्या चांदेकरांना ऑलरेडी सांगितलेलं आहे. आता इकडे कलावरती उपचार चालू आहेत, पण कलाला स्वतःलाच विश्वास नाही आहे की ती या सगळ्यामधून वाचू शकेल, म्हणून कधी एकदा चांदेकरला भेटते आणि जी माहिती मला माहिती आहे ती माहिती कधी एकदा मी चांदेकरला सांगते असं तिला झालेलं आहे. पण त्याच वेळेला ती आता विचार करते आणि ती सांगते, चांदेकर चांदेकर मला तुला भेटायचं आहे, चांदेकर मला तुला भेटायचं आहे, असं म्हणत ती आता विचार करते आहे. आणि त्याच वेळेला ती नर्सला सुद्धा सांगते की मला चांदेकरला भेटायचं आहे. असं म्हटल्यावर ती नर्स म्हणते, हे बघा, तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका, तुमची तब्येत क्रिटिकल आहे. यावरती ती सांगते, नाही पण मला त्यांना भेटायचंच आहे. तोपर्यंत आता इकडे डॉक्टरांचं बोलणं आठवून सारखा सारखा अद्वैत खूपच अस्वस्थ होत असतो आणि आता तो सांगत असतो, नाही काहीही झालं तरीसुद्धा देवी आईला मला आता जाब द्यावाच लागेल, का चांगल्या माणसांच्या सोबत आता तिने असं केलंय, असं म्हणत अद्वैतची अवस्था खूपच बिकट असते. आणि तोपर्यंत रोहिणी विचार करते, चला याला म्हणतात एका दगडात 7 ते 8 पक्षी मारणं, म्हणजे आता या चांदेकरांची कला गेली, म्हणजे तिने आता वाट लागलेली आहे आणि तिच्यामुळे हे 7 ते 8 चांदेकर आहेत यांची सुद्धा वाट लागणार आहे आणि यांना या सगळ्यामधून बाहेर पडण्यासाठी कोणत्याही प्रकारे मार्ग सापडणार नाहीये, असं म्हणत ती आता खूपच खुश होत असते. त्यावरती अद्वैत सांगतो, नाही आबा, आता मी इथे थांबू शकत नाहीये, मला देवी आईला या सगळ्याचा जाब विचारायलाच पाहिजे, का देवी आई माझ्यासोबत हे असं करती आहे. इकडे संगीता काहीच बोलत नाहीये, तिची अवस्था खूपच बिकट झालेली आहे आणि संगीताला खूप वाईट वाटते.
तोपर्यंत अद्वैत सांगतो, आबा मी देवी आईला जाब विचारणार, का असं वागतीये ती? आबा म्हणतात, काही जाब विचारून उपयोग नाही, ही माझ्या कर्माची फळं आहेत, ही माझ्या कर्माची फळं आहेत. आबांना आता त्रास होतोय सरोजाले आणि सरोज सांगते, आबा तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. आबा म्हणतात, काही वर्षापूर्वी जो शाप आपल्याला मिळाला होता की तुमचा संसार टिकणार नाही आणि तरी त्या शापाच्या विरोधात जात आपण आता संसार टिकवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामुळे हे सगळं घडायलंय असं म्हणत आबा आता खूपच अस्वस्थ झालेत. त्यांना सततचं आता इकडे गुरुजींचं बोलणं आठवतंय, जे काही गुरुजी बोलतायत ते सगळं सगळं आठवतंय आणि आता आबा सांगतायत की नाही, हे माझ्यामुळे घडलंय, हे माझ्यामुळे घडलंय. त्यावरती आता इकडे सगळेच जण त्यांना शांत करतायत. कला मात्र मला चांदेकरला भेटायचंय, मला चांदेकरला भेटायचंय असं म्हणती आहे. यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा तुमची कंडिशन क्रिटिकल आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये आता काही बोलू नका. कला सांगते, डॉक्टर चांदेकरला बोलवा, चांदेकरला बोलवा, मला त्याच्याशी बोलायचं आहे. तोपर्यंत अद्वैत आता मंदिरामध्ये आलेला आहे आणि तो सांगतोय, का देवी आई, का का आमची अशी परीक्षा पाहते? आता हे तेच मंदिर आहे ज्या मंदिरामध्ये कलाने आता इकडे मागच्या वेळेला कुंकुमार्चनचं हे केलेलं असतं आणि त्यावेळेला कला तिकडे येते आणि अद्वैत सांगायला लागतो की तिने तुझ्यासाठी काय काय नाही केलं, तुझ्यावरती निस्सीम श्रद्धा होती तिची आणि आज तिच्यासोबत तू असं वागणार आहेस का? तिला या सगळ्यामधून बाहेर काढ, नाहीतर आता इकडे मी काहीच करू शकणार नाहीये, म्हणजे तुझ्यावरचा विश्वास उठेल. वाईटासोबत वाईट, चांगल्यासोबत चांगलं असं घडण्याची तुझी पद्धत आहे ना, मग कलासोबत तू या पद्धतीने वाईट करू शकत नाहीयेस. खरं सांगायचं तर ज्या वेळेला ती मला माझ्या आयुष्यात नको होती त्यावेळेला तू तिला माझ्या आयुष्यामध्ये पाठवलंस आणि माझ्या आयुष्यामध्ये पाठवून तू तिला आता माझ्या आयुष्याचा एक भाग केलंस आणि आत्ता मला माझ्या आयुष्यामध्ये ती हवी आहे, ती हवी आहे तर तू तिला माझ्या आयुष्यामधून दूर घेऊन जाणार आहेस असं म्हणत अद्वैत आता इकडे देवासोबत भांडतोय. नाही, काहीही झालं तरी तुला कलाला वाचवायलाच लागेल आणि कलाला या सगळ्यामध्ये माझ्यासोबत राहावंच लागेल. काहीही कर, चमत्कार कर, पण मी या सगळ्यामध्ये आता इकडे गप्प बसणार नाही असं म्हणत अद्वैतने मात्र आता देवी आईला वेठीला धरलेलं आहे आणि का त्या कलासोबत तू इतकी वाईट झालेली आहेस, कठोर झालेली आहेस असं ती म्हणते. इकडे आता कलाची सलाईन वगैरे बदलत चाललेली आहे, पण कलाकडे फार वेळ नाही आहे हे डॉक्टरांना कळलेलं आहे आणि त्यामुळे डॉक्टर आता खूपच अस्वस्थ सुद्धा झालेले आहेत आणि ते इकडे तिकडे रिडिंग पाहत आहेत. काय नक्की आता होतंय हे त्यांना कळायला सुद्धा मार्ग नाहीये. आणि तोचपर्यंत इकडे आता कलाच्या डोक्यामध्ये फक्त एकच चालू आहे, मला चांदेकरला खरं सांगायचंय, चांदेकरला खरं सांगायचंय. इकडे आता अद्वैत देवाची घंटा वाजवत तिथे असताना तिकडे गुरुजी येतात. गुरुजी येतात आणि बाळा तू अजिबात चिंता करू नकोस. यावरती अद्वैत सांगायला लागतो, नाही गुरुजी, माझं भांडण देवी आईसोबत आहे. का मला या सगळ्यामधून आता अशी पद्धत अशा सिच्युएशनवरती आणून ठेवले? यावरती आता इकडे गुरुजी सांगायला लागतात, हे बघ, नियतीच्या पुढे कुणाचं काही चालत नाहीये, म्हणजे तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. म्हणजे ज्याचं जेवढं कर्म आहे ना ते कर्म केल्याशिवाय कुणीही इथून जात नसतं. म्हणजे एखाद्याचं कर्म जर इथलं संपलं असेल ना तर तो माणूस नक्कीच जाऊ शकतो, त्याला कुणी थांबवू शकत नाहीये. हां, पण त्याचं कर्म बाकी असेल ना तर मात्र तो इथून जाऊ शकत नाहीये. तुझ्या बायकोचे कर्म अजूनही बाकी असतील तर तुझ्या बायकोला कुणीही इथून घालवू शकत नाहीये. हां, म्हणजे काहीही झालं ना, शरीराने कदाचित तुम्ही वेगळे होऊ शकता, पण हृदयाने तुम्ही वेगळे होऊ शकत नाही. आता ही हिंट आहे ती म्हणजे कला आता या जगामध्ये राहील किंवा नाही, पण तिचं हृदय मात्र त्या मुलीच्या रूपात सुरक्षित राहणार हे आपल्याला कळते. अनपेक्षित मालिकेमध्ये वळण आलंय आणि गुरुजी काय म्हणतायत हे मात्र आता अद्वैतला काही कळेनासं झाले. त्याला फक्त कलाला आता बरं वाटायला पाहिजे इतकंच वाटतंय आणि त्याचसाठी तो गुरुजींच्याकडे प्रार्थना करतोय. पण गुरुजी अप्रत्यक्षरित्या आता त्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतायत किंवा अप्रत्यक्षरित्या त्याला काही बोलण्याचा प्रयत्न करतायत, पण अद्वैतला ते समजूनच घ्यायचं नाहीये किंवा अद्वैतला ते समजून समजून न समजल्यासारखं होतंय. गुरुजी म्हणतात, हे बघ, चिंता करू नकोस, तुझ्या बायकोचं कर्म जर का बाकी असेल तर ती नक्की तुझ्यासोबत राहील, हृदयाने तरी राहीलच राहील. अद्वैत विचार करतोय, गुरुजी काय बोलतायत हे? नाही नाही, मला कलाला काही होऊ द्यायचं नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा मी कलाला काही होऊ देणार नाही, असं म्हणत अद्वैत आता विचार करतोय. तोपर्यंत मग आता लगेचच तो देवी आईची पूजा करतोय आणि पुन्हा एकदा माझ्या कलाला काही व्हायला नको म्हणून आता देवी आईकडे तो प्रार्थना करतोय. तोपर्यंत इकडे आता कलाची कंडिशन क्रिटिकल आहे. अद्वैत नमस्कार करतोय आणि धावत पळत निघालेला आहे. इकडे कला मात्र चांदेकर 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 इतकाच आता धावा करते आहे. आणि त्यानंतर मग आता इकडे डॉक्टर म्हणतात, हे बघा, तुम्ही काहीही बोलू नका. यावरती ती म्हणते, नाही, मला चांदेकरला भेटायचं आहे, मला चांदेकर सोबत बोलायचं आहे. यावरती डॉक्टर सांगायला लागतात की हे बघा, स्वतःला त्रास करून घेऊ नका. इकडे रोहिणी हे सगळं पाहते आणि कला तिच्याकडे पाहते आणि कला आता विचार करते, नाही, या रोहिणीचं भांडं तर मला काहीही काहीही करून फोडलंच पाहिजे. या रोहिणीची मिजाज जरा जास्तच वाढलेली आहे आणि हिचं भांडं मी फोडेन, मी राहीन न राहीन पण हिचं भांडं मी फोडेन, असं म्हणत ती रोहिणीकडे पाहते आहे. रोहिणी मात्र विचार करते, चला चला या सगळ्यामध्ये आता माझं तर सुंटी वाचून खोकला गेलेला आहे, काहीही झालं तरीसुद्धा आता ही कला कुणालाच कुणालाच काही आता करू शकणार नाहीये किंवा कुणाला काही सांगू सुद्धा शकणार नाहीये, असं म्हणत ती खुश आहे. पण कलाने आता एक नोटपॅड आणि आता पेन मागितलेला आहे. म्हणजे लगेचच ती आता नर्सला सांगायला लागते की नर्स, मला एक नोटपॅड आणि पेन द्या. तोपर्यंत डॉक्टर आता नर्सला सांगतायत की हे बघा, मला असं वाटते की त्यांची तब्येत आहे ना ती रॅपिडली डाऊन होत चाललेली आहे, त्यांची तब्येत खराब होत चाललेली आहे आणि त्यामुळे आपल्याला या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर ॲक्शन घ्यायला पाहिजे, म्हणजे काहीतरी करायला पाहिजे. काय मला नाही वाटत आहे की हे सगळं क्रिटिकल ह्याच्यातून या बाहेर येतील. आणि कला हे सगळं ऐकते आहे आणि त्यानंतर ती आता नर्सकडे पेन आणि पॅड मागते आणि त्या पेन आणि पॅडवरती ती आता लिहिते की चांदेकर, रोहिणी मॅडम जशा दिसत आहेत तशा नाही आहे. रोहिणी मॅडमनी जे काही केलं आहे ना त्यामुळे तू कोणत्याही पेपरवरती सही करू नको. त्यांनी प्रॉपर्टीचे पेपर स्वतःच्या नावावरती करून घेण्याचा प्रयत्न केला आहे. एक एक करत सगळ्यांच्या सह्या घेतलेल्या आहेत, तुझी सही बाकी आहे, तू काही सही करू नकोस किंवा तू याच्यावरती सही करून फसू नकोस, असं म्हणत कलाने आता इकडे अद्वैतला हे सगळं सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर ती चिठ्ठी आता चांदेकरला द्या असं म्हटलेली आहे. नर्स सांगते ठीक आहे, तुम्ही चिंता करू नका, मी ती चिठ्ठी चांदेकरला नक्कीच देईन, असं म्हणत नर्स आता ती चिठ्ठी देण्यासाठी अद्वैतकडे आलेली आहे. तोपर्यंत इकडे आता अद्वैतला डॉक्टर म्हणतायत की तुम्ही आतमध्ये येऊ शकता. तोपर्यंत कला सांगते आहे की काहीही करा, ही चिठ्ठी चांदेकरपर्यंत प्लीज पोचवा, असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैतला आतमध्ये बोलवलं जातं. डॉक्टर आता अद्वैतला कलासोबत बोलण्यासाठी वेळ देतात आणि त्यानंतर मग आता अद्वैत आतमध्ये आलेला आहे. अद्वैत आतमध्ये आल्यावरती नर्स सांगते की तुमच्या मिसेसने तुमच्यासाठी ही चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे आणि ही चिठ्ठी तुम्हाला द्यायला सांगितले. अद्वैत ती चिठ्ठी हातामध्ये घेतो आणि चिठ्ठी हातात घेऊन वाचायला लागतो. कला इकडे पाहते आहे की अद्वैत चिठ्ठी वाच. आता ती विचार करायला लागलेली आहे की चला, म्हणजे अद्वैतने हे सगळं ऐकलंय किंवा वाचलंय म्हणजे आता रोहिणी मॅडम हे घर जे आहे चांदेकरांचं ते बळकावू शकत नाही आहेत. या सगळ्यामध्ये आता चांदेकरांचं घर व्यवस्थित राहील, बस एवढंच मला पाहिजे, असं म्हणत कला या सगळ्यामध्ये आता इकडे अद्वैतकडे पाहते. अद्वैतने चिठ्ठी तर वाचलेली आहे पण अद्वैत काही रिॲक्टच करत नाहीये, कारण प्रेक्षकांनो त्याच्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त आपली कला व्यवस्थितरित्या असावी इतकंच वाटतंय. पण कलाची एकंदर कंडिशन बघता कला या सगळ्यामधून वाचेल नाही वाचेल याची त्याला चिंता वाटते. आणि तोचपर्यंत मग आता तो कलाच्या इकडे आलाय. कला सांगते, चांदोबा माझ्यासाठी गाणं गा ना. यावरती अद्वैतची बिलकुल इच्छा नाही आहे, पण आता कलासाठी त्याला गाणं गायला लागतंय आणि आकाशीच्या चांदोबाच्या कला असं तो गाणं गातोय. त्यानंतर कला आता डोळे मिटती आहे. प्रेक्षकांनो, काय होणार मालिका? कला हे सगळं सोडून जाणार का आणि त्या नवीन मुलीला आपलं हार्ट ट्रान्सप्लांट करणार का? आणि त्यानंतर अद्वैत आणि त्या मुलीची स्टोरी पाहायला मिळणार. मालिकेचा हा टर्न तुम्हाला कसा वाटला आणि हा टर्नची खरंच आवश्यकता होती का? कला आणि अद्वैतचा सुखी संसार पाहायला आपल्याला नक्की आवडला असतं ना? या सगळ्यामध्ये आता तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच कळवा.